आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबाबरवा अभयारण्याला सर्वोच्च मानाचा तुरा, वनरक्षक कपील मोरे यांना शासनाचे गोल्ड मेडल. सातपुड्याच्या कुशीत दुर्गम असलेल्या भागात अंबाबरवा अभयारण्य आहे. अभयारण्याला या शासनाचा मानाचा तुरा मिळाला आहे. सातपुड्यात वनसेवेतील प्रभावी कामाबाबत शासनाने सुवर्ण पदक घोषित केले आहे. त्यामध्ये अंबाबरवा अभयारण्यात सेवा देणाऱ्या वनरक्षक कपील मोरे अमरावती विभागात सुवर्ण पदकाच्या मानकरी ठरले आहेत. महसूल व वन विभागाने सन 22 ते 23 साठी ही निवड घोषित केली आहे. त्याबाबत सोनाळा वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयात पत्र प्राप्त झाले आहे. यामुळे सुवर्णपदक प्राप्त वनरक्षक मोरे यांचेवर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतो आहे. ते शेतकऱ्यांच्या कुटुंबातून शासकीय सेवेत दाखल झाले आहेत. त्यांच्या कर्तृत्वाने त्यांनी वन्यजीव विभागाकडे कर्तव्यदक्ष म्हणून वरिष्ठांकडे लौकिक मिळवला आहे. गुरुवार मार्च 21 जागतिक वनदिनी हा पुरस्कार मुंबई येथे मोरे यांना प्रदान होणार आहे. याआधी सन 1920 मध्ये अंबाबरवा बीटच्या वनरक्षक कुमार रुपाली राऊत यांना सुवर्ण पदक देऊन शासनाने गौरविले होते. आता दुसऱ्यांदा अंबाबरवा अभयारण्याला मिळालेला हा सर्वोच्च बहुमान आहे.